निरोगी राहून दीर्घायु होऊन आकाशात भरारी घेऊया. चला दोस्त हो, रोगराईला हकलून देऊया.
सर्वांना नमस्कार. मित्र हो, varicose veins म्हणजे काय? म्हणजे ज्या फुगलेल्या नसा असतात पायावर, जनरली हिरव्यागार निळसर अशा दिसत असतात आणि त्यात वाकड्या तिकड्या झालेल्या असतात, म्हणजे सापाच्या आकाराच्या दिसतात. तर अशा फुगलेल्या नसा त्यांना आपण varicose veins म्हणतो. तर याची कारणं काय असतात, याची लक्षणं काय असतात, याच्यावर कोणता उपाय केला पाहिजे, याच्यामुळे कॉम्प्लिकेशन्स काय होऊ शकतात, ते टाळण्याकरताची जे आज आहे आपण ह्या विषय सविस्तर पाहूया. सगळ्यात महत्त्वाचं की या ज्या varicose veins असतात यांना spider veins असं सुद्धा म्हणतात, कारण त्याच्या डेफिनेशनमध्येच आहे की टॉर्च्युअस म्हणजे वाकड्या तिकड्या झालेल्या आणि इलॉंगेटेड veins. कारण वाकड्या तिकडं व्हायचं म्हणजे त्याची लांबी वाढल्याशिवाय ते वाकड्या तिकडे होणारच नाही. म्हणजे रक्त साठलेलं मध्ये रक्तामुळे फुगलेल्या, वाकड्या तिकड्या झालेल्या आणि लांब लचक झालेल्या, वरून स्पष्ट दिसणाऱ्या अशा नसा म्हणजे त्याला आपण varicose veins असं म्हणतो. आता हे जे varicose veins असतात ह्याचं मेकॅनिझम समजण्याच्या आधी आपण थोडं प्रास्ताविक पाहूया की रक्ताभिसरण संस्था जी असते ही कशा प्रकारे कार्य करते. कारण कसं आहे, आपल्या शरीराचं हृदयापासून सगळ्या शरीराला जो रक्तपुरवठा होतो त्याला आपण म्हणतो आर्टरीज, म्हणजे त्याला काय म्हणतात, धमन्या म्हणतो आपण, आपल्या ज्या आहेत त्या रोहिणी म्हणतात, रोहिणी. आणि याच्यातून जे रक्तपुरवठा होतो हा प्रेशरनं होतो. जे ब्लड प्रेशर आपण मोजतो तो त्याच्यातूनच मोजतो. हा प्रेशरनं होतो म्हणून त्याची काय वॉल जाड असते, त्याचं कव्हरिंग जे आहे त्या पाईपचं ते जाडीचा तो पाईप असतो आणि त्याच्यामुळं काय होते की ते फुगत नाहीत कधीच. म्हणजे रक्तवाहिन्या ज्या आर्टरीज असतात ते पण ज्या रक्त परत घेऊन जातात त्यांना काय करायचं असतं की प्रेशर हा गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्ध वापरायचा असतो वर हृदयाकडे रक्त पाठवण्यासाठी, म्हणून त्यांच्यामध्ये लहान लहान झडपा असतात. म्हणजे रक्त तेवढं पुढे गेलं की झडप तिथं बंद, म्हणजे ते परत येत नाही. आता पायाकडचं खूप टोकाचं रक्त किंवा हाताच्या टोकांचं रक्त हे हृदयाकडे परत पाठवायचं म्हणजे जो ताण पडत असतो शरीराला किंवा त्या नसांना जो ताण पडतो त्याला आपण काय म्हणतो, नीला. नीला ज्या असतात ह्या ज्या परत रक्त पाठवत असतात त्याच्यामध्ये ज्या झडपा असतात आणि ह्या झडपामुळं काय होतं की गुरुत्वाकर्षणाच्या विरुद्धामध्ये काम करत असताना ज्या काही कंडिशन, जी काही कारणं असतील की त्या झडपा खराब करणार, झडप खराब झाली की ते पूर्ण रक्त सहज असं परत येणार नाही. किंवा स्नायू त्या व्यक्तीचे कमजोर झाले, पंपिंग काय होत असते, स्नायूमुळे पंपिंग होत असते, परत काय येतं ते स्नायू पंपिंग करतात, त्याला प्रेशर आणतात, त्यामुळे रक्त परत येत असतं. आपण जे पिंढऱ्या म्हणलं, जे पायाच्या खालच्या गुडघ्याच्या खालचा जो भाग असतो, मांसल भाग पाठीमागून, ज्याला काफ मसल्स म्हणतात, त्याला त्याच्यामुळंच दुसरं हार्ट सुद्धा म्हणतात. सेकंड हार्ट हे त्याचं नाव आहे. कशासाठी आहे की बरंचसं रक्त त्या तिथं थांबलेलं असतं आणि तिथले स्नायू आपण चालताना हालचाली करताना असे आकुंचन पावतात, पावलं की ते रक्त वर परत येतं.
म्हणजे तिथून पण ते वर रक्त ढकलतं. कोण कोण ढकलतं? हे जे स्नायू असतात, काफ मसल्स किंवा पिंढऱ्याचे स्नायू आहेत, म्हणून त्याला सेकंड हार्ट असं म्हणतात. तर अशा प्रकारे जर जिथं काही असा डिस्टर्ब होईल, प्रॉब्लेम होईल, ज्या कारणामुळं की त्या झडपा कमजोर झालेल्या आहेत, बिघडलेल्या आहेत, किंवा ज्या व्यक्तींना खूप अतिशय जास्त उभं राहून काम करायची गरज पडते किंवा ज्यांना जास्त खुर्चीतच नुसतं बसून राहावं लागतं, हालचाली होत नाही ज्यांच्या जास्त, अशांच्यामध्ये ह्या झडपा काय होतात की प्रेशरनं त्या बिघडतात आणि मग रक्त वर येत नाही, मग त्या नसा फुगतात आणि फुगल्या नसा की त्याला आपण varicose veins असं म्हणतो. आता याची पातळ वॉल असते, त्या पातळ वॉलमुळे ह्या इझिली सहजासहजी फुगतात. बऱ्याच वेळेला याच्यात रक्ताच्या गाठी सुद्धा बनतात, निळसर जांभळ्या रंगाच्या सुद्धा ह्या बनतात, काळपट रंगाच्या सुद्धा काही दिवसांनी ह्या बनू शकतात. जास्त शक्यता कुठं असते? हे पायावर. कारण पायावर कशामुळं की पाय हा खूप दूरचा पार्ट आहे आणि खाली आहे, त्याला गुरुत्वाकर्षण शक्तीच्या विरोधात जास्त काम करावं लागतं, म्हणून तिथं दिसतात. त्याच्यामध्ये डीप veins आणि सुपरफिशियल veins अशा दोन veins असतात. जे आपल्याला वरून दिसतात त्या सुपरफिशियल असतात आणि आतमध्ये स्नायूच्या ज्या असतात त्याला डीप veins असं म्हणतात. तर जास्त ह्या सुपरफिशियल ज्या असतात त्या जास्त याच्यामध्ये अफेक्ट होतात. त्यानंतर आतल्या सुद्धा डीप veins नंतर अफेक्ट होऊ शकतात किंवा त्याच्यावर सुद्धा परिणाम होऊ शकतो. आता याची जी आपण कारणं पाहिली की उभं राहून किंवा जास्त बसण्याचं, तसंच वय जर 50च्या पुढे गेलेलं असेल म्हणजे काय होतं मग की त्या व्यक्तीचे स्नायू थोडे कमजोर व्हायला लागलेले असतात. तसंच काय होतं, अनुवंशिकता पण याला थोडी कारणीभूत होते. तसंच ज्या व्यक्तीचं वजन वाढलेलं आहे, वजन वाढलं की तो प्रेशर त्या रक्तवाहिन्यावर येतो, तिथं चरबी जमा होते जास्त, त्या स्नायूंना ताकद राहत नाही तेवढी, मग काय होतं तिथं पण varicose veins वाढतात. तसंच इंजुरी काही लागलं समजा त्या ठिकाणी लागलं तर काय होऊ शकतं की त्या नीला जी आहे ती रक्तवाहिनी परत रक्त नेणारी, तर तिच्यातल्या झडपा खराब होऊ शकतात, त्यांना पण हे varicose veins होतात. तसंच क्रॉनिक कॉन्स्टिपेशन म्हणजे आपण काय म्हणतो की संडास साफ होत नाही, महिने महिने झाले, वर्षानुवर्ष होऊ लागलं ज्याची संडास साफ होत नाही, त्याला पण कणल्यामुळं प्रेशरमुळं ते काय होतं खाली नसा फुगतात आणि varicose veins होतात. तसंच जन्मताच काही जणांना हे व्यंग असतं. तसंच थ्रम्बोफ्लेबायटिस नावाची एक कंडिशन आहे ज्याच्यामध्ये त्या निलांना काय होतं, इन्फेक्शन होतं, जंतुसंसर्ग होतो आणि त्याच्यामधल्या आतलं जे रक्त आहे ते बऱ्याच वेळेला गोठतं, गोठल्यानंतर त्याचे क्लॉट्स तयार होतात, क्लॉट्स झाले की मग रक्त तिथं जास्त साठायला लागतं आणि त्या नसा फुगतात, त्याला आपण थ्रम्बोफ्लेबायटिस म्हणतो. आता अशा कंडिशन्स हे स्त्रियामध्ये जास्त असतात पुरुषापेक्षा. कारण काय होतं की प्रेग्नन्सीमध्ये वगैरे डिलिव्हरी जेव्हा होत असते त्यावेळेला त्या काळामध्ये हार्मोन्स बदल झालेला असतो स्त्रियांच्या, आणि त्यामुळे काय होतात ह्या नसा लूज पडतात.
आणि तसंच काय असतं, पोटामध्ये जेव्हा गर्भाची पिशवी वाढते तेव्हा ती मधल्या रक्तवाहिन्यावर दाब देते. ज्या पायाकडून घेऊन येणारं रक्त जे पोटातून वर घेऊन जात असतात त्या रक्तवाहिन्यावर दाब आला की मग तो बॅक प्रेशर हा पायाकडे जातो आणि पायाच्या नसा फुगतात. त्यामुळे गरोदरपणामध्ये मूळव्याधसारखे त्रास हा याचाच भाग आहे. मूळव्याधच्या नसा फुगणं किंवा संडासच्या जागेवर कोंब येणं जे म्हणतो आपण, तो पण हा varicose veins सारखाच तो प्रकार आहे. त्या ठिकाणची ती व्हेरिकोसिटी आहे. तसं पायाकडच्या ज्या नसा फुगतात त्या नसा फुगणं स्त्रियांच्यामध्ये का जास्त असतं, तर हे हार्मोन्सचे बदल होतात आणि गर्भाशयाचं जे वजन असतं एक 8-9 महिन्यापर्यंत जे राहतं सगळं वजन, आणि मग नंतर डिलिव्हरी झाल्यानंतर पुन्हा काय होत असतं, बऱ्याच स्त्रियांच्या त्या फुगलेल्या नसा कमी होऊन जातात, पण काही जणांच्या होत नाहीत कमी, तर त्यासाठी विलाज लागत असतो. तसंच जेव्हा पाळी बंद होत असते, ज्याला आपण मेनोपॉज म्हणतो, अशा वेळेला पण varicose veins जास्त वाढण्याची, कारण तिथेही हार्मोनचं असंतुलन होत असतं, हार्मोनचं संतुलन बिघडत असतं, तेव्हा पण होतं. आणि काही स्त्रिया जे मूल नको म्हणून ओरल पिल्स घेत असतात किंवा गर्भनिरोधक ज्या गोळ्या घेतात, कॉन्ट्रासेप्टिव्ह पिल्स ज्याला म्हणतो आपण, या गोळ्या जर घेत असतील तर त्याही स्त्रियांच्यामध्ये हार्मोनचं बॅलन्स थोडं बिघडत असतं आणि त्यांना सुद्धा जास्त प्रमाणामध्ये हे varicose veins होऊ शकतात. आता ह्याची लक्षणं काय असतात, आपल्याला दिसतं तर डोळ्यांना दिसणं हे तर पहिली गोष्ट आहे, फुगलेल्या नसा तर दिसतातच. बऱ्याच वेळेला त्याला जोडून वेदना सुरू होतात त्या भागामध्ये. या वेदना सुरू झाल्या की त्यांना त्या पायाला खूप थकवा यायला लागतो, पायाला खूप गोळे आल्यासारखं वाटायला लागतं, सुरुवातीला खूप सूज यायला लागते पायावर, दोन्ही पायावर किंवा एखाद्या पायावर जास्त येते, एखाद्यावर कमी यायला लागते, अशा प्रकारे येते. काही दिवसांना काय होतं की रक्त त्या वाहिन्यांनी साठून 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 त्याच्यातला काळा पिगमेंट हा थोडासा बाहेर यायला लागतो, त्यामुळे त्या भागामधला त्वचेचा रंग बदलायला लागतो, थोडासा ब्राऊन कलरचा विटकरी तपकिरी रंग सुरुवातीला होतो, नंतर तो हळूहळू काळा पण व्हायला लागतो, जांभळा काळा पण रंग होतो. तर त्याला काय म्हणतो आपण, पिगमेंटेशन ऑफ that part. तिथं मग खाज पण सुटायला लागते, खाज सुटून काय होतं नंतर खाजून खाजून त्याच्यानंतर तिथं जखमा व्हायला लागतात आणि या जखमा झाल्यानंतर त्यातून काही वेळा रक्तस्राव सुद्धा व्हायला लागतो. आणि जर दुर्दैवानं एखाद्या व्यक्तीमध्ये असा रक्तस्राव सुरू झाला, तिथं जखम झाली, तर या जखमेला varicose अल्सर असं म्हणतात. ही जखम कशानंच बरी होत नाही, कितीही तुम्ही प्रयत्न करा, त्याला कितीही पट्ट्या करा, महिन्यान महिने 6-6 महिने तुम्ही पट्ट्या करा, पण ती जखम अशी बंद होत नाही जोपर्यंत तुम्ही ज्या फुगलेल्या नसा आहेत त्यांचा विलाज करत नाही. कारण ह्याचं कारण काय आहे, varicose veins त्याचं कारण आहे. जोपर्यंत varicose veins चा तुम्ही उपचार करत नाही तोपर्यंत त्या जखमा बऱ्या होत नाहीत आणि बऱ्याच वेळेला तर त्या जास्त दिवस जखमा राहिल्या त्याच्यामध्ये कॅन्सर होण्याचे चान्सेस जास्त असतात. म्हणून दुर्लक्ष नाही केलं पाहिजे. जेव्हा नसा फुगलेल्या दिसेल तेव्हा त्याचा विलाज करणे सगळ्यात चांगली गोष्ट आहे. तर ही झाली लक्षणं. आता याचं निदान कसं केलं पाहिजे, तपासणी कशी, खात्री करून कशी घ्यायची, डोळ्याला तर दिसतंय पण खात्री करण्याकरता काय करायचं की डॉक्टरनी तपासलं, खात्री करून घेतली, त्याला कन्फर्म करण्याकरता किती नसामध्ये हे गेलेलं आहे, कुठपर्यंत गेलेलं आहे, गुडघ्यापर्यंतच आहे का जांघेपर्यंत गेलेलं आहे का, म्हणजे पोटात पण गेले, हे सगळं समजण्याकरता त्याला सोनोग्राफी जे आपण म्हणतो त्याला म्हणजे कलर डॉपलर असं म्हणतात.
कलर डॉपलर स्टडी जी असते ही कलर डॉपलर स्टडी सांगते की तुम्हाला कोणत्या रक्तवाहिन्या किती मोठ्या झालेल्या आहेत, किती फुगलेल्या आहेत, कुठपर्यंत फुगलेल्या आहेत आणि ऑपरेशन करून तुम्हाला कुठपर्यंत ते नीट करावं लागेल, हे सगळं कलर डॉपलरमध्ये कळतं. म्हणून हे तपासणी खात्रीनं केली म्हणजे योग्य उपचार करता येतो. आता याच्यामध्ये उपचार काय करायचा? सगळ्यात महत्त्वाचं असतं स्वतःची काळजी घेतली पाहिजे. स्वतःची काळजी कशी घ्या? तुमच्या कामात बदल करा. आता आपण जी कारणं पाहिली ती कारणं टाळायचा प्रयत्न करा ना. कामामध्ये थोडासा बदल करा किंवा काय करा, थोडंसं बसलात तर थोडं उठून थोडंसं फिरत जा, पुन्हा खाली बसत जा. बैठे काम असल्यानंतर अर्ध्या एक तासाला 2 तासाला असं एक मध्ये गॅप घेतला पाहिजे. अशा प्रकारे करा. व्यायाम थोडासा करा, पायांचा व्यायाम करा, स्नायू मजबूत होतील असं करा, त्या स्नायूंचा टोन, मसलची स्ट्रेंथ वाढवा, वॉकिंग वगैरे करा. आणि तसंच काय मग कॉम्प्रेशन स्टॉकिंग ज्याला म्हणतात, त्याच्यावर दाब आणणारे त्या रक्तवाहिन्या पायाकडं, जसे आपले सॉक्स असतात की जे पिंडीपर्यंत असतात ते तिथं प्रेशर आणतात. तसंच काही क्रेप बँडेज असतात किंवा काही स्टॉकिंग मिळतात बाजारामध्ये विकत, त्या जर पायातून घातल्या तर त्या मांडीपर्यंत वरच्या जांघेपर्यंत त्याची लांबी असते आणि त्या प्रेशर आणतात आणि त्यानं ते रक्त वर पाठवतात. म्हणजे आर्टिफिशियल आहे पंपिंग, आपल्या नंतरच्या ह्यानं केलेली पंपिंग आहे. क्रेप बँडेज म्हणजे काय, पट्टी असते ती गुंडाळायची अशी, पायाकडून खालून गुंडाळत वर यायचं आणि ते स्टॉकिंगसुद्धा घालायचे ते खालूनच घालत यायचे तर ते वर येते वर, त्या प्रेशरनं ते रक्त थोडा वर जातं. पण हे कसे आहेत, तात्पुरते इलाज आहे, फक्त त्या पेशंटची वेदना कमी होती, तिथले कॉम्प्लिकेशन्स वाढायचं कमी होईल, त्रास थोडा कमी होईल. तसंच कसं आहे, तुम्ही थोडं फिरून आलात, पाय थोडे वर करून झोपलात, एक बेडच्या 2 वीत वर जर पाय केलात तर ते रक्त परत यायला मदत होईल आणि तिथं जास्त कॉम्प्लिकेशन्स होणार नाही. योगासनं करायला पाहिजेत. आता याच्यामध्ये परमनंट ट्रीटमेंट जी असते याला आपण सर्जिकल ट्रीटमेंट म्हणतो. किंवा आता कसं आहे की लेझर निघालेला आहे, खूप सगळ्यात चांगला शोध आहे हा. लेझर जर सुरुवातीच्या स्टेपमध्ये केलं तर ओपन सर्जरी करायची गरज पडत नाही. नाहीतर मग ओपन सर्जरी म्हणजे काय की त्या vein कुठून कुठपर्यंत फुगलेली आहे ती पाहायची, तिला ओपन करायचं, ते एक स्ट्रिपिंग असतं, ते वायरमधून टाकायचं, ते वायर या कडीचं खालच्या कडीपर्यंत जातं, तिथं त्याला नॉट बांधायची आणि ती फुगलेली सगळी vein काढून घ्यायची आणि त्याला प्रेशर करून बांधून ठेवायचं. म्हणजे बाकीच्या ह्याने रक्तपुरवठा होतो, रक्त परत यायचं होतं कार्य, फक्त ती जी vein फुगलेली कॉम्प्लिकेशन करणार आहे ते आपल्याला टाळता येते. तसंच स्क्लेरोथेरपी म्हणतात. कमी असताना जसं लेझरचा फायदा होतो तसंच स्क्लेरोथेरपी त्याला कंबाईन वापरता येते किंवा वेगळी वापरता येते. ते इंजेक्शन असतात, इंजेक्शन त्या नसामध्ये दिले म्हणजे ते काय होतं की ती vein अशी फायब्रोज होते, म्हणजे ती अशी बंद होत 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 लहान होऊन ती बंद होऊन जाते. म्हणजे तिथं ते फुगलेलं पूर्ण कमी होऊन जाईल आणि तिथून रक्तपुरवठाच येणार नाही, पुन्हा बाजूच्या रक्तवाहिन्यामधून तो रक्तपुरवठा येईल. तसंच जे रक्त आपण आता ऑपरेशन पाहिली त्याच्यामध्ये हाय लायगेशन, लो लायगेशन जिथं जिथं झालेलं आहे म्हणजे कुठं वरची लेवल घ्यायची हे ठरवतात आणि त्याची स्ट्रेपिंग करतात.
त्याला वेन स्ट्रिपिंग असं म्हणतात. काही वेळेला रक्तमध्ये गोठलेलं असलं तर ते गोठलेलं रक्त काढून घेणं त्याला फ्लेबेक्टॉमी असं म्हणतात. तर हे पण उपाय त्याच्यावर करता येतो. तर सगळ्यात महत्त्वाचं आहे की लवकरात लवकर लक्ष दिलं पाहिजे, लवकर ते ओळखलं पाहिजे आणि त्याप्रमाणे केला तर म्हणजे कॉम्प्लिकेशन्स तुमचे वाढणार नाहीत जास्त आणि तुम्हाला चांगल्या प्रकारे हाताळता येईल. तर हे varicose veins एक महत्त्वाचा विषय आहे, याच्यावर लक्ष दिलं पाहिजे. जे सगळे नियम सांगितले ते केले पाहिजे. आणि सगळ्यात महत्त्वाचं आपले जे कॉमन 5 फॅक्टर असतात आरोग्याचे ते म्हणजे चांगला संतुलित आहार, नियमित व्यायाम, स्वच्छता, शांतता आणि मानसिकता, असे हे 5 नियम पाळलेच पाहिजेत. हे सगळे नियम पाळूया आणि निरोगी राहून दीर्घायु होऊ. आजचा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक करा, कॉमेंट करा, इतरांना पाठवा आणि आजपर्यंत Dr Ram Jawale channel जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण आपलं आरोग्य आणि सत्यमेव जयते, सर्व नात्याहून श्रेष्ठ मला हेच नाते. जय जवान, जय किसान, जय भारत, जय इंसान.